नमस्कार मंडळी, Usha's Kitchenमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण बनवायला अगदी सोपी आणि चवीला मात्र एकदम टेस्टी असा चिकनचा झणझणीत रस्सा कसा बनवायचा ते पाहतोय. तर अगदी खात्रीने सांगेन की तुम्ही ह्या पद्धतीने बनवलेला चिकनचा रस्सा एकदा खाल्ल्यानंतर पुन्हा पुन्हा याच पद्धतीने बनवणार. चला तर मग रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर इथे मी अर्धा किलो चिकन स्वच्छ दोन ते तीन वेळा धुवून घेतलं. आता ह्यामध्ये अर्धा चमचा मीठ आणि पाव चमचा हळद टाकून व्यवस्थित असं आपल्याला चिकनला लावून घ्यायचं आहे. तर पातेल्यामध्ये एक चमचा भरून तेल टाकलं. तेल छान गरम झालं की ह्यामध्ये एक मीडियम आकाराचा कांदा छान मऊ पडेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. त्यामध्येच टाकायचा आहे अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट. आलं लसूण पेस्टचा कच्चेपणा कमी झाला की ह्यामध्ये अगदी चिमूटभर मीठ आणि चिमूटभर हळद टाकायची, बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची. हे सर्व छान परतल्यानंतर ह्यामध्ये हळद मीठ लावून घेतलेलं चिकन टाकायचं आहे. तर इथे आपण चिकन टाकून घेतल्यानंतर व्यवस्थित असं ह्याला फोडणीबरोबर परतून घ्यायचं आहे. साधारण दोन मिनिट इथे आपल्याला परतायचं आहे. इथे आपण अशा पद्धतीने चिकन परतून घेतल्यामुळे चिकनला जो एक उग्रवास असतो तो कमी होतो आणि चिकनच्या रश्श्याला छान अशी चव येते. यामध्ये एक ग्लास एवढं पाणी टाकून झाकण लावून घ्यायचे आणि गॅसची फ्लेम मीडियम करून आपल्याला चिकन छान शिजवून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपण कांदा खोबऱ्याचं वाटण बनवून घेऊया. इथे मी मीडियम आकाराचा कांदा उभा चिरून घेतलेला आहे. आता ह्या कांद्यामध्ये आपल्याला थोडंसं तेल टाकून तव्यामध्ये छान आपल्याला काळपट रंगावरती भाजून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने कांद्याचा रंग आला की ह्यामध्ये आपल्याला खोबऱ्याचे काप टाकून घ्यायचे. तर इथे आपल्याला कांद्याच्या दुप्पट खोबरं घ्यायचं आहे. खोबरंसुद्धा आपल्याला काळपट रंगावरतीच भाजून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने गोल्डन ब्राऊन कलर आला की आपल्याला हे काढून घ्यायचं आहे आणि हे थंड झाल्यानंतर मिक्सरमधून अशा पद्धतीने रवाळ असं वाटून घ्यायचं आहे. तर मस्त असं कांदा खोबऱ्याचं वाटण इथे आपलं तयार झालेलं आहे. तर हे वाटण वापरून आपण नॉनव्हेज तर बनवू शकता, पण व्हेजमधल्या मसालेदार ज्या भाज्या असतात त्यालासुद्धा आपण हे वाटण वापरू शकता. तर आता आपण चिकन शिजले का नाही ते चेक करून पाहूया. तर इथे चेक करून पाहिल्यानंतर चिकन चांगलं शिजलं गेले. साधारण पंधरा ते वीस मिनिटामध्ये मीडियम फ्लेमवरती चिकन चांगलं शिजलं जातं. आता आपण चिकनच्या रश्श्याला फोडणी घालून घेऊया. तर कढईमध्ये दोन चमचे एवढं तेल टाकून घेतलं. त्यामध्ये चार काळी मिरी, दोन लवंग, दोन तेजपत्त्याची पानं आणि दोन दालचिनीचे तुकडे टाकलेले आहेत. हे सर्व खडे मसाले आपल्याला तेलावरती चांगले परतून घ्यायचे आहेत. आता ह्यामध्ये टाकूया एक मीडियम आकाराचा कांदा. कांदा अगदी बारीक चिरून टाकायचा आहे. कांदा थोडासा मऊ झाला, ट्रान्सपरंट झाला की ह्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट टाकायची आणि आलं लसूण पेस्टचा कच्चेपणा कमी होईपर्यंत आपल्याला इथे परतून घ्यायचं आहे. थोडासा ब्राऊन रंग आला की ह्यामध्ये आपण टाकूया एक चमचा लाल तिखट किंवा चवीप्रमाणे अर्धा चमचा धने पावडर, पाव चमचा जिरे पावडर आणि अर्धा चमचा गरम मसाला टाकून घेतलेला आहे. आता ही सर्व मसाले छान परतल्यानंतर ह्यामध्ये एक मीडियम आकाराचा टोमॅटो बारीक चिरून टाकायचा आहे आणि टोमॅटो आपल्याला छान असा मऊ पडेपर्यंत इथे परतून घ्यायचा आहे.
आता ह्या फोडणीला पुरेल इतपतच ह्यामध्ये अगदी चिमूटभर इथे मी मीठ टाकून घेतलेलं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता छान असा आपला टोमॅटोसुद्धा छान मऊ झालेला आहे. आता ह्यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकायची आणि सगळ्यात शेवटी आता आपल्याला टाकायचं आहे कांदा खोबऱ्याचं आपण तयार करून घेतलेलं वाटण. तर इथे मी तीन ते चार चमचे एवढं कांदा खोबऱ्याचं वाटण टाकून घेतलेलं आहे. आपल्या आवडीप्रमाणे किती घट्ट किंवा पातळसर आपल्याला रस्सा हवा आहे त्यानुसार आपण कांदा खोबऱ्याचं वाटण इथे वापरू शकता. तर यामध्ये चिकन टाकून घ्यायचं आहे. चिकन टाकल्यानंतर मसाल्याबरोबर छान असं दोन मिनटासाठी परतून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता दिसायलासुद्धा अगदी छान आणि सुगंध तर एवढा छान सुटलेला आहे. तर ह्याला छान परतून झाल्यानंतर ह्यामध्ये आपल्याला आपण जे चिकन शिजवून घेतलेला स्टॉक आहे तो अगोदर टाकून घ्यायचा आहे. गरजेनुसार आपल्याला पाणीसुद्धा टाकायचं आहे आणि अशा पद्धतीने अर्धवट आपल्याला झाकण लावून घ्यायचं आहे. मीडियम फ्लेमवरती सहा ते सात मिनिट आपल्याला हा रस्सा उकळून घ्यायचा आहे. तर इथे साधारण सहा ते सात मिनिट झालेले आहेत. झाकण उघडून घेऊया आणि ह्यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकूया. आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता मस्त असा आपला तर्रीदार आणि झणझणीत असा चिकनचा रस्सा तयार झालेला आहे. हा रस्सा आपण भाकरीबरोबर, चपातीबरोबर, भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता. तर अतिशय बनवायला सोपी आणि चवीला एकदम टेस्टी अशी रेसिपी आहे. घरी नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास लाईक करा. जास्तीत जास्त रेसिपी तुमचा मित्रपरिवार, नातेवाईकांबरोबर शेअर करा. Usha's kitchenला सबस्क्राईब करा. अशाच एका छानशा रेसिपीसोबत लवकरच पुन्हा भेटू. धन्यवाद.